Nanded च्या नायगाव तालुक्यातील शेळगाव गौरी येथे मराठा आरक्षणाच्या बाबत मराठा वीर मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाज बांधवांच्या लढ्याला मिळालेल्या यशाबद्दल गुलालांचं उधळण करत फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मागील अनेक वर्षापासून जो प्रदीर्घ असा लढा चालू होता आणि त्या लढ्याला आज यश प्राप्त झालेलं आहे. याचं संपूर्ण श्रेय सकल मराठा समाजाला आणि मराठा समाजाचं एक प्रामाणिक नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलाला निश्चितच जातं. मराठा समाजाच्या अडचणी आणि गरजा लक्षात घेऊन सरकारने देखील अत्यंत सकारात्मक भूमिका घेतली, त्याबद्दल मी सरकारचं सुद्धा सकल मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो आणि निश्चितच असा विश्वास व्यक्त करतो की येणाऱ्या काळामध्ये या आरक्षणाच्या माध्यमातून जे गरजवंत मराठे आहेत, ज्यांचा विकास खुंटला होता, त्यांना निश्चितच त्याचा फायदा होईल आणि त्यांची स्वप्न पूर्ण होण्यामध्ये निश्चितच या आरक्षणाची मदत होईल असं मी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो. पुनश्च एकदा सकल मराठा समाजाचे, आणि केवळ सकल मराठा समाजच नाही तर यामध्ये ओबीसी बांधव आहेत, मागासवर्गीय बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, समाजामधल्या सगळ्यांनीच सगळ्या सगळ्या समाजांनी याच्यामध्ये मोठ्या मनाने सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे. त्यांचं सगळ्यांचंच मी मराठा सकल समाजाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि शासनाचा धन्यवाद देऊन मनोज जरांगे पाटलांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
शासनाच्या वतीनं आज आरक्षण डिक्लेअर केलेलं आहे. त्या आरक्षणाबद्दल सर्व गावकऱ्याच्या वतीनं आम्ही शासनाचे खूप खूप आभार मानतो. आदरणीय मनोजी जरांगे पाटील यांनी जो एक निस्वार्थपणे हा लढा पुकारलेला होता, या लढ्यामध्ये संपूर्ण शेळगाववासीय सामील होते. आपण सुरुवातीलाच संपूर्ण समाजाच्या वतीनं गावामध्ये बैठक घेऊन या आरक्षणाला पाठिंबा सर्व समाजाच्या वतीनं दिलेला होता. सर्व गावकऱ्याच्या वतीनं पुन्हा एकदा आदरणीय जरांगे पाटील संपूर्ण सकल मराठा समाजाचं शासनाचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन देतो. या ठिकाणी सर्वांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. सर्व शेळगाववासीय या अतिशय आनंदाच्या जल्लोषामध्ये सहभागी आहेत, सहभागी झालेले आहेत. संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांचे खूप खूप आभार.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.